Bye bye. पाणी बॉटल घेऊन जा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर गावाकडच्या अजून एक जायचं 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 तिला कळलं आता बाहेर जायचं, त्याच्यामुळं काही गॅलरीत येत नाही मॅडम. आता गावाकडचे एक दोन व्हिडिओ राहिले ते एडिट करायचे अपलोड करायचे, ते पण एडिट करणार आहे, अपलोड करणार आहे, पण काही वेळ मिळाला नाही काल. मग म्हटलं चला आता रेग्युलर आपले नवीन व्हिडिओ शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता घरातली कामं आवरलीत, अजून म्हणजे कपडे वगैरे घालायचे आहेत सुकायला, पण यशस्वी ज्यावेळेस झोपेल त्याच वेळेस मग ती कपडे वगैरे सुकायला घालू देते. त्याच्यामुळं मग आता तिला एक राऊंड मारून आणते पहिल्यांदा खालून, आणि धर तुझी डॉल घे, राऊंड मारून आणते पहिल्यांदा खालून आणि त्याच्यानंतर मग तिला झोपी लावते आणि मग कपडे सुकायला घालते. बाकीची सगळी कामं आवरलीत, इकडं भांडे वगैरे, परत बेडरूम वगैरे सगळं असं क्लीन करून झालं आहे, पूर्ण घर स्वच्छ करून झालं आहे. आता चाललो आम्ही बाहेर. थांबा दिदा, मशीन बघू दे मला. ओ my God, light गेलती का गं? मशीन कसं काय बंद झालं ते? लाईट गेलती वाटतं. चल ठेवून दे, डॉल नको घेऊ, डॉल ठेव इथं. माझी येशू आणि मी चाललो, भूर चाललो आम्ही, भूर चाललो आम्ही. बाय कर सगळ्यांना, बाय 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 कर, बाय कर ना येशू, बाय कर. कसलं गरम होतंय, केस धुतलेत, केस सुकली नाही काय नाही, पण मॅडम केस वळतात त्याच्यामुळे वरती बांधून ठेवलेत, काही विंचरले वगैरे नाही. आणि आता पावणे अकरा वाजलेत, विहानला पण आणायला जायचे सव्वा एक वाजता. आता हिला पहिलं खाली घेऊन जाते जरा, घरात पण वैतागती. चला तर यशस्वीला खाली घेऊन गेले होते, फिरवून आणलं, त्याच्यानंतर इडल्या बनवल्या आणि इकडे सांबारचा कुकर लावून दिलाय. आता चटणीचं जे लागणारं मटेरियल आहे ते काढून ठेवते. तर इडल्या बघू शकता किती छान आणि अशा स्पंजी झालेल्या आहेत. माझ्या विहानला इडल्या खूप आवडतात आणि त्याच्यासाठी मग मी नेहमी इडल्या बनवत असते आणि यशस्वीला पण इडल्या खूप आवडतात. आणि सकाळी इकडे मटकीची भाजी बनवली होती आणि चपाती. आणि विहानच्या त्यांच्या स्कूलमध्ये आज होती समर पार्टी, आणि तो आल्यानंतर आता त्याला भूक लागेल, त्याच्यामुळं तो स्कूलमधून यायच्या आतमध्येच त्याच्यासाठी आता सांबर इडली चटणी बनवून ठेवणार आहे. यशस्वी झोपली आहे तर पटकन कपडे सुकत घालून घेते. बाकीचे कामं तर झालेले आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलंच. ते कपडे काढून घेते आणि नंतर सुकायला. यशस्वी मॅडम उठल्या. आले ग, थांब. यशस्वी आले आले आले. अरे बापरे, माझं बाळ उठलं, लगेच उठलं. कपडे वाळत घालून होतात कुठं नाही तेच उठलं माझं बाळ. लय लवकर उठते. झोप, दादाला नाही जायचं अर्ध्या तासाने. आमची दिदू उठली आता. आमच्या दिदूला आता जेवायचंय है ना बापू? दिदू दोन मिनिटं खाली ठेवली का कशी करते बघा बरं का.
नाही रडले, शानी रडली. कोण रडतं? कोण रडतंय? सरक हाताला ट्रॉली. रडायचे नाही. प्रत्येक वेळेस मी ज्या प्लेट घेते ना, म्हणजे ज्या वेळेस मी प्लेट घेते ना मुलांना खायला, त्यावेळेस प्रत्येक वेळेस धुवून घेते. म्हणजे प्रत्येकजण घेतच असेल, पण मग मुलांच्या बाबतीत खूप काळजी घ्यायला लागते छोट्या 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 गोष्टींची. ए थांब ना यशस्वी, दोन मिनटं, दादाला आणायला जायचंय, तुला खाऊ घालते. थांब बाबू, चल बघ काय बघ काय बघ काय खायचं. धर, धर, चल चल जेवायला चल. आली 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 आली, बसा बसा खाली, मांडी घालून बसा. हां मांडी घालून बसा. हां माझे बाळ मांडी घालून बसलं, माझे बाळ मांडी घालून बसलं. यशस्वी मॅडम काय आता खात नाही आहेत. आता वियानी येईन स्कूलवरून, आता ती मला बसून काय जेवून पण देत नाही, त्याच्यामुळे मला असं उभं राहूनच जेवायला लागतं बऱ्याचदा. गेली लाईट, लाईट गेली, आता कशी चटणी करायची? हां थांब, वियान दादा येईन, त्याला जेवायला नको का यशस्वी? आपल्या वियान दादाला जेवायला नको?
चल तू, तुला झोप नाही येत, झोप नाही येत. तिला झोपवण्याचा प्रयत्न केला, मॅडम काय झोपे ना, खाऊ घातलं खा, मॅडम काय जेवत पण नाही. मग आता फायनली वियांसाठी सांबर बनवलं. काय ग यशस्वी, वियांना असं तरीचं सांबर खूप आवडतं. काय झालं, काय झालं रडायला, काय झालं? बरं बरं मी बाजूला हो. झाले झाले झाले, पाणी देऊ तुला. धर धर, पाणी पण नको. अय्यो सांडलं का पाणी? येशू, आमच्या विहानला असंच सांबर आवडतं तरीचं. त्याची चॉईस सेम त्याच्या बाबांसारखी. आता चला सांबरला छान खळखळून उकळी आली आहे, बंद करते. चटणी बनवायची होती पण लाईटच गेली. त्याला मटकी पण खूप आवडते, त्याच्यासाठी इकडं मटकी पण ठेवली आहे. आता ही भांडे घासून घेते, कुकर वगैरे सगळं, कारण की तो आल्यानंतर दोघांना बघून शक्यच नाही काम करणं. मॅडम इथं बसल्यात, मॅडम द्या ते इकडं कपडा. सुरी आपली नेहमीप्रमाणे आतमध्ये ठेवून द्यायची, कारण लहान मुलं जर घरात असली ना खूप काळजी घ्यायला लागते. तर म्हणजे प्रत्येकजण घेतच, पण मी दरवेळी त्याच त्याच गोष्टी सांगत असते, कारण कधी कधी छोट्या चुका पण खूप महागात पडतात लहान मुलं जर घरात असतील तर. त्याच्यामुळे एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली केव्हाही चांगली. आता किती वाजले, एक मिनटं सांगते. आता वाजले एक. आता दहा मिनटात जायचं विहानला आणायला, तर दहा मिनटं राहिलेलं दहा मिनटात ही भांडे घासून घेते. चालले विहानला स्कूलमधून आणायला. आज विहानच्या स्कूलचा शेवटचा दिवस.
मी यांच्या स्कूलला जाताना मी एकदम उशिरा जाते, जेणेकरून सगळी मुलं गेलेली असतात, गर्दी कमी झालेली असते आणि मला तिथं जास्त वेळ थांबायला लागत नाही. म्हणजे मग बाळ पण रडत नाही, कारण ते आता एक मिनटं पण मला सोडून राहत नाही. चला त्याला घेऊन येते, नंतर बोलते. का काय काय एन्जॉय केला आज स्कूलला सांग लवकर, काय काय एन्जॉय केला
मी स्कूलला मी स्कूलला आम्ही डान्स केलं पावसात, खूप लय डान्स केलो.
अजून?
क्लासमध्ये नव्हतो, बाहेरच होतो.
हा आज म्हणजे स्टडी केलाच नाही.
हा आई माझं ऐक ना, दोन दोन टीचर बोलले कोणालाच नको देऊ.
आव हो का? स्कूलमध्ये पार्टी होती यांच्या स्कूलमध्ये, आज कुरकुरे दिलेत. इकडे ह्या मॅडम तर वाटी घेऊनच बसल्यात खायला, आणि मी केलेल्या इडल्या तशाच राहिला. तर दुसरा कुकर लावून दिले, कारण मी आणि थोड्या वेळाने खाईन इडल्या. तर बघू शकता मस्त इडल्या झाल्यात. आता दुसरा कुकर लावून देते. आधी इडलीच्या कुकरमधलं पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच इडल्या इडलीचं बॅटर टाकून इडल्या लावायच्या. मग इडल्या खूप छान आणि स्पंजी होतात.